येवला तालुका खरेदी विक्री संघाची दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणावीस कालावधीसाठी निवडणूक घेण्यात आली होती. दिनांक अठरा जानेवारी रोजी चेअरमन पदाची निवडणूक लागलेली असताना दुपारी बारा वाजेपर्यंत चेअरमन पदासाठी संजय पांडुरंग सालमोठे व व्हाईस चेअरमन पदासाठी परसराम गांगुर्डे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं दोघांनाही बिनविरोध निवडून आले असे घोषित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, शिवसेनेचे युवा नेते संभाजी पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे, राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, बाजार समितीचे सभापती किसनराव धनगे, उपसभापती बापूराव गायकवाड, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भास्करराव कोंढरे, शिवसेनेचे विधानसभा समन्वयक रतन बोरणारे, प्रवीण गायकवाड, कांतीलाल साळवे, मंगेश भगत, वसंत पवार, मनोज रंधे, दत्तू देवरे यांच्यासह मोठ्या संख्येनं सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. निवड होताच मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करत यांचा सत्कार करत अभिनंदन करण्यात आले.
येवला तालुका खरेदी विक्री संघाची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. त्याबद्दल सर्वपक्षीय नेत्यांचे चेअरमन व व्हाईस चेअरमन आमच्या संचालक मंडळाच्या वतीने आम्ही आभारी आहोत आणि यापुढे आम्हाला जी जबाबदारी दिली ती आम्ही शेतकरी हिताचे निर्णय घेण्यासाठी पार पाडू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
हा, चालू.
येवला तालुक्यातील सर्व नेते मंडळींनी माझ्यावर विश्वास टाकून मला येवला तालुका खरेदी विक्री संघावर बिनविरोध चेअरमन केलं आणि यापुढे मी शेतकऱ्यांसाठी हिताचे निर्णय घेईल अशी मी सर्वांना खात्री सांगतो.
स्टार्ट.
आज खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्वपक्षीय नेते एकत्रित येऊन आमच्या छोट्याशा गावाला म्हणजे साबरवाडी गाव, देवर देवरगाव साबरवाडी गावाला चेअरमन पदाचा सन्मान मिळवून दिल्याबद्दल सर्व नेते मंडळींचं सहर्ष स्वागत आणि चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना दोन्ही दोन्हींना पण माझी एक विनंती आहे का इथून पुढच्या काळामध्ये शेतकरी हिताचे प्रश्न तुम्ही मार्गी लावा आणि शेतकऱ्याच्या भल्यासाठी सतत संघाकडनं जेवढा तुम्हाला जास्तीत जास्त काम करता येईल तेवढं काम करा आणि दोन्ही व्यक्तीचे मनपूर्वक आभार मानतो.
स्टार्ट.
आज येवला येथे येवला खरेदी विक्री संघाच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन या पदासाठी आजची ही निवडणूक या ठिकाणी होती. एक तीन आठवड्यापूर्वी येवला खरेदी विक्री संघाची काही जागा सोडता बहुतांश जागेची बिनविरोध निवडणूक झाल्या होती आणि त्याच निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड करण्यात आली. मी या निमित्ताने जे चेअरमन या ठिकाणी निवडून आले, ज्यांना चेअरमन पदाची संधी दिली असे आमचे संजूभाऊ सालमुठे, त्याचप्रमाणे ज्यांना या ठिकाणी व्हाईस चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाली असे आदरणीय गांगुडे दादा, आणि हे ही प्रक्रिया पार पाडत असताना संपूर्ण नेत्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक करावं लागेल की त्यांनी सर्व एकत्र येऊन एका दिलाने एकमुखाने या दोघांची निवड या ठिकाणी केली आहे. प्रत्येकाला बहुतांश प्रत्येकाला या ठिकाणी संधी मिळणार आहे. ठरल्याप्रमाणे सहा सहा महिने चेअरमन आणि दहा दहा महिन्याचे व्हाईस चेअरमन अशी प्रक्रिया पूर्ण पार होणार आहे. आणि भविष्यामध्ये कॉपचे सुद्धा काही निर्णय झालेले आहेत. कॉपमध्ये बरेचसे लोकांना या ठिकाणी संधी देण्याचं ठरलेलं आहे आणि कॉप जे कॉपमध्ये तीन लोक आपण घेणार आहे तेही टप्प्याटप्प्याने त्यांना संधी त्या ठिकाणी मिळेल. मी पुन्हा एकदा सर्व संचालक मंडळाचं मी शिवसेना नाशिक ग्रामीणच्या वतीने मनःपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि ते जनतेच्या हितासाठी शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करतील असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. धन्यवाद.